जय श्री राम, जय श्रीराम.
राम. सीताराम.
आ!
हॅलो नमस्कार, मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swamisamarth. तर तुम्ही म्हणत असाल इथे हे काय चाललंय, तर इथे हे चाललंय photoshootची तयारी. म्हणजे आज हा जो व्हिडिओ आहे तो रामनवमीच्या दिवशीचा आहे. तर जी माझ्यासोबत मला हेल्प करते जे मंदिर डिझाईन वगैरे ते करायला, तर ती आहे माझी नणंद. तिच्या बाळाचं आणि पिल्लूचं दोघांचं पण photoshoot करायचं होतं. तर आम्ही अशा पद्धतीने मंदिर बनवलं होतं मसुराची डाळ <laughs> वापरून, कारण ती ऑरेंज कलरची असते आणि जय श्रीराम असं नाव लिहिलं होतं. तर अगोदर पिल्लूचं photoshoot करून घेतलं. ते विग वगैरे सगळं होतं आमच्याकडे, पण दोन्ही लेकरांनी ते विग लावू दिलं नाही डोक्याला. ते त्यांना टोचत होतं का त्याला, त्या घाबरत होता पिल्लू, मला तेच कळालं नाही. पण त्याने काही डोक्याला लावू दिलं नाही. पण मग तशाच जसं आहे तसंच आम्ही त्याचे फोटोज वगैरे काढून घेतले. आणि त्या आहेत आपले महाराज. आणि अगोदर पिल्लूचे काढून घेतले आणि मग त्या बेबीचे काढले. बेबी खूप छोटी आहे, म्हणजे ती दोनच महिन्याची आणि हा जवळपास आता दोन वर्षांचा होईल दोन तीन महिन्यांनी. पण हे पहा, आता ही एवढी छोटी होती, पण ती पण खूप त्रास देत होती अगोदर खूप. म्हणजे आम्हाला तसं वाटलं की होणारच नाहीत फोटो काढून, पण झाले शेवटी शेवटी ती राहिली, म्हणून तिचे पण काही फोटो काढले आणि याचे पण काढले. आणि हे photoshoot वगैरे सगळं संपलं आणि संध्याकाळी आम्ही गेलो आरूला भेटायला. ती तिच्या मामाच्या गावाला गेलेली आहे, म्हणजे येताना ती पुण्याहून आमच्यासोबत आली, पण मामाच्या गावाला रामनवमीचा सप्ताह बसलेला होता, मग खास ती त्याच्यासाठी आलेली होती. मग ती मामाच्या गावाला गेलेली होती. तर दुसऱ्या रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी ते जाणार होते वापस पुण्याला, तर मग त्याच्या अगोदर आम्ही त्या तिला भेटायला गेलतो दीदीला. आणि मग तिथे पण हे असं रामनवमीनिमित्त पाळणा वगैरे केलेलं होतं. तर मग असं म्हणतात की प्रत्येक लहान मुलाला त्या पाळण्यात बसवतात, तर मग आम्ही पण पिल्लूला बसवलं. आणि आता हा आहे त्याच्या नेक्स्ट डे, म्हणजे रामनवमीच्या दुसऱ्या दिवस. तर आम्ही निघालेलो आहेत, मी आणि माझी बहीण, Summer shoppingसाठी. <laughs> म्हणजे Summerमध्ये म्हणजे उन्हाळ्यात कसं होतं आहे ना, साडी वगैरे घालूशी नाही वाटत आहे आणि ड्रेस पण म्हणजे घातला तरी खूप उलघाल होती आणि गरमीचा खूप त्रास होतो आहे. तर म्हटलं असे गाऊन आणावेत Summerसाठी छान कॉटन वगैरेचे. तर गाऊन आणि अजून बरीचशी पण शॉपिंग करायची होती हाऊसहोल्ड वस्तूंची, म्हणजे पोछा झाडू हे पण जरा खराब झालेलं होतं, तर त्या पण वस्तू. आणि मेन म्हणजे श्रद्धाच्या दिराचं लग्न आहे, तर तिला ती लग्नासाठी पण बरीचशी शॉपिंग करायची होती. मग दोन्हीच्या दोघींचा योग <laughs> जुळून आला आणि मग गेलो आम्ही फायनली कापड बाजारात नगरच्या. तर उन्हात ऊनच झालेलं होतं, पण मध्ये मध्ये ते शिराळ टाईप अशी सावली पण पडत होती. तर काढला कसा तरी टाईम आणि गेलो फायनली. काय होतं नाही, दोन तीन दिवसाचे ब्लॉग मी एकत्र करून टाकले. एवढ्यात ना मी खूप काम काढले घरातलं करायला, म्हणजे बाल्कनी वगैरे साफ केली आहे. ब घरात बिनकामी बसवत नाही म्हणून काही ना काहीतरीचं कामं चालूच असतात माझे. तर त्याचमुळं मग मी बाल्कनी साफ करून घेतली. म्हणजे तशी तर साफच होती, पण उन्हाळी कामे करायचे आहेत, मग ते बाल्कनीत बसूनच होतील म्हणून मग बाल्कनी साफ केली. उन्हाळ्यामुळे भरपूर धूळ झाली होती, तर ती सगळं साफ केलं. त्याच्यामुळे मला टाईमच मिळत नाही आहे सध्या. तरीही जेवढं होईल तेवढं शूट करतेच आणि पोस्ट पण करते. तर आता या ठिकाणी आलेलो आहेत आम्ही नगरच्या कापड बाजारात. आणि हे तर जे जे नगरचे त्यांना माहीतच असेल, हे कोहिनूरचं शॉप. तर त्याच्याच पुढे ब्युटी कलेक्शन म्हणून एक हे लागतं आणि ब्युटीच्या बाजूला लाडो कलेक्शन म्हणून हे दुकान आहे. तर इथे आम्ही ड्रेसेस पाहत होतो. श्रद्धाला वन पीस घ्यायचा होता, तर त्यासाठी आम्ही ड्रेसेस पाहत होतो, पण इथे आम्हाला काही आवडले नाही. मग ह्याच्या शेजारी लाडो शेजारी अलंकार आहे, तर अलंकारमधून आम्ही गाऊन घेतले. आणि बरीचशी व्हरायटी, म्हणजे मी त्यांना म्हणत होते की नाही का वेगळं काहीतरी दाखवा, कारण आत आतापर्यंत एवढे गाऊन वापरलेत ना, तर सगळे पॅटर्न असे जसे जसं काही वापरून झाले. त्यामुळे ना डेली वेअरमध्ये पण जो सिम्पल किंवा असं वेगळं असं काहीतरी पाहिजे होतं, पण तसं काही होत नाही. गाऊनमध्ये सगळे सारखेच पॅटर्न असतात. तर मग तशाच पद्धतीने मी त्यातून त्यातून जे चांगले वाटले ते घेऊन आलेले. आणि त्यानंतर कॅमेराच हातात घेणं नाही झालं. <laughs> आणि मग त्यानंतर संध्याकाळी हे पिल्लूचं आणि देवांशचं चालू आहे BatbAll खेळणं. तर ह्याचं कसं आहे ना की हे बॅटिंग फक्त याला स्वतःलाच करायची असते, देवांशला तो देतच नाही बॅट. आणि ती बॅट देवांशची म्हणजे भरपूर मोठी बॅट आहे, त्याला उचलतसुद्धा नाही.
माझी बॅटिंग कधी भेटू? माझी बॅटिंग
काय माहित.
दे.
नाही नाही
ए, आता नाही ते बॅट नाही द्यायची आता कोणाला.
नाही नाही नाही. आयो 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 I
ते मागच मी ओरडत होतो त्या एका पोराच्या हातात बॅट पाहिली
नुसतं टाक.
हा,
I हा I
कसं कसं
तांदूळ खाली
हा
धर.
माग तू तू
हा माग
माग तू
माग हा हा आयो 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 आयो
धर.
धर धर धर.
अरे मार मार मार.
पडशील.
I I
Devansh आणून दे रे त्याला ते बॉल.
हा आयो आयो.
हे जातलं. अरे
चला.
गोली उलटा ताट, उलटा ताट,
त्याला म्हणलं प्लॅस्टिकची बॅट घे, ते बी ऐका ना. तू त्यांनी एका पोराच्या हाताने बॅट पाहिली ती आणताना त्या माणसाला जाताना तीच मागायला लागला बॉल.
त्याला तीच लागते.
आयो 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 आयो.
त्याला म्हणलं प्लॅस्टिक बॅटने खेळू नको, ऐका ना काय म्हणा.
उल्टी बैट. अभी मजा आएगा ना भेरू,
एवढं मोठं तर
नाही.
अभी मजा आएगा ना भेरू.
हा. ऐ, नाही नाही नाही. हा. नाही नाही.
टाक ना बे- देवांश पटकन.
अभी मजा आएगा ना भेरू. टाकना है तो कमी घाले.
आयो आयो आयो.
अबे मजा आएगा ना भेरू. घेतो मग.
कळत कळत कळत.
हा बाबा
धर.
अंगापेक्षा बोंगा ती बॅट घेतली. उचलती का?
एका हाताने आणतो तुम्ही.
हाय हा.
हलकी लई बॉल उचलत नाही.
हा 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 हा.
जा मग, जा मग. हा बस. आता काय आपटू राहील नुसतं.
आयो आयो आयो.
नो बॉल झाला बाबे तुझा.
मार मार.
आग गाडी बघ.
मार मार मार. अय. हा मार मार मार. आयो.
बॅटच गेले बॉलच्या आधी.
एका हाताने जमणार आहे.
हा. मार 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 मार. ऐ हा हा.
मार.
मार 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 मार.
शर्ट वर येते एका हाताने.
उलटा तो, अरे उलटा तो,
आयो आयो. मार मार.
बुलेट मध्ये घालतो काय आता?
बरं जाऊ दे, जाऊ दे, गेला गेला तो.
अरे उलटा तो, अरे त्याला उलटा.
अरे तो हवेनी बॉल पळतोय.
मार मार ना, मार मार ना मार.
लय लय जरी.
तर हा दोन दिवसाचा मिळून व्लॉग होता. जेवढं काही माझ्याच्याने शूट करणं झालं तेवढं तेवढं मी केलेलं आहे. जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की Like, Share आणि माझ्या चॅनललाही Subscribe करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री Swamisamarth.